नमस्कार मंडळी, मी अनिता तुमचं खूप सारं स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीबाबत काही उपाय सांगणार आहे. त्याचबरोबर आपण श्रीकृष्णांची पूजा केव्हा व कशी करावी आणि पूजासाठी चांगला मुहूर्त कोणता, त्याचबरोबर जन्माष्टमीच्या दिवशी श्रावणी सोमवारसुद्धा आलेला आहे. ही दोन्ही व्रते एकत्र आल्याने नेमका आपण उपवास कशा पद्धतीने करावा, त्यानंतर सोमवारचा उपवास हा कधी सोडावा आणि हा उपवास कोणी करू नये. म्हणजे बघा, जर आपल्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल, गरोदर स्त्री असेल तर म्हणजे हा उपवास कोणी करावा किंवा कोणी करू नये, पूजेचा शुभ मुहूर्त काय, याबाबत शास्त्र काय सांगतं, ही संपूर्ण माहिती आपण ह्याच व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. कारण अशा काही बऱ्याचशा शंका अनेकांच्या मनामध्ये असू शकतात, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला उत्तर ह्याच व्हिडिओमधून मिळेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास, या व्हिडिओमधली माहिती आवडल्यास इतरांनाही ही माहिती जरूर शेअर करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल आणि आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण देशभरामध्ये अनेक उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. बघा, सध्या तर श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण जे सणवार येतो ते अगदी उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्यापैकी एक म्हणजे जन्माष्टमी. देशभरामध्ये श्रीकृष्णाचा जन्मोत्सव, जन्मसोहळा विविध पद्धतीने साजरा केला जातो. श्रावण वैद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. यंदा 2024मध्ये 26 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला म्हणजेच दहीहंडीचं म्हणजे जे काही उत्सव असतो तो साजरा केला जाणार आहे. यंदा जन्माष्टमी श्रावणी सोमवारी आल्याने या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. म्हणजे आपण या दिवशी हरी आणि हर यांचे एकत्र पूजन केले जाणार आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर या दिवशी महादेवांची पूजासुद्धा केली जाणार आहे. जन्माष्टमी आणि चौथा श्रावणी सोमवार अशा दोन्ही व्रतांचे उपवास एकाच दिवशी येतात. तर या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबाबत आणि तो उपवास सोडण्याबाबत अनेकाच्या मनामध्ये संभ्रम असा निर्माण झाला असेल की कोणता उपवास कधी आणि कशा प्रकारे सोडावा. तर बघा, याबाबतची आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळ अष्टमीचा उत्सव खूप विशेष प्रकारे साजरे केले जातात. तर महाराष्ट्रामध्ये विशेषतः मुंबई आणि उपनगरात म्हणजे विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते.
यानंतर विविध मंडळाचे अनेक मुलं एकत्र जमून दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास हा केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा पहिल्यापासून आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेली आहे. याच दिवशी श्रावणी सोमवार आल्याने आपल्याला श्रावणी सोमवारचाही उपवास करायचा आहे. तर बघा, अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो, परंतु श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर आपला जन्माष्टमीचा उपवास मोडला जाईल. तर त्यामुळे अनेकांच्या मनात खूप काही प्रश्न निर्माण झाले असतील की जन्माष्टमीचा उपवास हा अहोरात्र केला जातो आणि हा आपल्याला जर कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडायचा. तर बघा, शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आले असतील आणि दोन्ही उपवास जर तुम्ही धरलेले असतील तर अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करावे याची योजना आपल्या शास्त्रामध्ये आपल्याला सांगितलेली आढळून येते. तर बघा, एका उपवासात जर आपल्याला दुसऱ्या उपवासाचे आपल्याला जर पारणे करायचे असेल, म्हणजेच तो आपल्याला उपवास सोडायचा असेल तर आपण तो पाण्याने आपण तो उपवास सोडू शकतो असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. कारण बघा, पाणी जे असते ते उपवासाला पण चालतं आणि ते पारणं म्हणजे उपवास सोडायलाही चालतं असं आपल्या शास्त्रामध्ये वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी पिऊन उपवास सोडावा. म्हणजेच तशी भावना मनात धरायची असते आणि पाणी पिताना मनामध्ये ही भावना आपल्याला तयार करायची असते की मी सोमवारचा उपवास सोडतो आहे, म्हणजे आपला सोमवारचा उपवास पण सुटेल आणि आपला जन्माष्टमीचा उपवास हा अहोरात्र आपला कायम सुरू राहील. आता व्हिडिओमध्ये पुढे आपण आपल्या पूजनाचा शुभ मुहूर्त कधी याबाबतची माहिती पाहूयात. सोमवारी 26 ऑगस्ट रोजी पहाटे 3:40 अष्टमी तिथी सुरू होत असून 26 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 2:20 अष्टमी समाप्त होईल. तेव्हा जन्माष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्र दुपारी 3:55 सुरू होईल आणि 27 ऑगस्ट रोजी दुपारी 3:38 राहील. jayanti योगामध्ये जन्माष्टमीचे व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होतं आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी आपल्याला प्राप्त होत असतं असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर बघा, जन्माष्टमीच्या पूजनाचा शुभ मुहूर्त पहाटे 5:56 ते 7:38 आहे. बघा, शुभ मुहूर्त मध्यरात्री 12:01 ते 12:45 हा एक शुभ मुहूर्त आहे. म्हणजे तुम्ही या शुभ मुहूर्तामध्ये भगवान श्रीकृष्णांची पूजा करू शकता. या जन्माष्टमीच्या दिवशी अनेक शुभयोगांचा संयोगसुद्धा जुळून आलेला आहे. या दिवशी चंद्र वृषभ राशीत असणार आहे आणि भगवान श्रीकृष्णांच्या जन्माच्या वेळीही असाच योगायोग होता. अष्टमी तिथी ही मध्यरात्री येते, त्या रात्री जन्माष्टमीचा सण आपण साजरा करतो. या दिवशी वृषभ राशीमध्ये रोहिणी नक्षत्र आणि चंद्राची उपस्थिती खूप शुभ ठरू शकणारी आहे. जन्माष्टमी सोमवारी किंवा बुधवारी आली तर तो अत्यंत दुर्मिळ असा योगायोग असतो. तर त्यामुळे आपण हा शुभ मुहूर्त पूजेचा अजिबात चुकवायचा नाही. म्हणजे प्रत्येकाने या दिवशी आपण श्रीकृष्णांची पूजा करायची आहे, कारण असा शुभयोग हा खूप कधी कधीच येत असतो. आणि बुधवारी आणि सोमवारी जन्माष्टमी येते तेव्हा jayanti योगाचा शुभ संयोग तयार होतो, त्यालाच आपण jayanti योग असेही म्हणतो. तर मंडळी बघा, जन्माष्टमीचं खूप महत्त्व आहे आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्कीच या दिवशी उपवास केला पाहिजे. बघा, आपण शिवरात्री, श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि जी आषाढी एकादशी येते तर आपण हे उपवास टाळलेच नाही पाहिजेत, म्हणजे हा उपवास आपण केलाच पाहिजे. परंतु हा उपवास कोण करू शकत नाही? जे लोक रोगी आहेत, म्हणजे काही आजार झालेला आहे किंवा खूप म्हातारे आहेत, अशांनी हा उपवास करायचा नाही. किंवा काहींना कसल्या टॅबलेट चालू आहेत तर त्यांनीसुद्धा हा उपवास करू नका. परंतु तुम्ही जर ज्यांना कुणाला उपवास करणं शक्य नाही त्यांनी बघा कमीत कमी एका ब्राह्मणाला जेवू घातले तर खूप अगदी म्हणजे त्याचं खूप फळ तुम्हाला त्या दिवशी भेटणार आहे. किंवा तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला दक्षिणासुद्धा तुम्ही दान देऊ शकता किंवा तुम्ही 2 टायमाचं जेवण करू शकेल इतका तुम्ही ब्राह्मणांना तुमच्या घरातून किंवा तुम्ही म्हणजे शिदा देऊ शकता. म्हणजे आपण जो किराणा आणतो तर त्यातून तुम्ही थोडं थोडं सामान एका ब्राह्मणाच्या घरी 2 वेळचं जेवण बनेल या इतक्या क्वांटिटीमध्ये तुम्ही ते देऊ शकता. आता बघा, त्यानंतर जे लोक अष्टमीचा तुम्ही उपवास करणार आहात त्या लोकांनी सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी उठायचे आहे. सर्वात पहिले आंघोळ करून आपण संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर आपली जी दैनंदिन देवपूजा आहे ती करायची आहे. त्यानंतर आपण दिवसभरामध्ये श्रीकृष्णांची भजनं ऐकायला पाहिजेत. त्यानंतर बघा, तुम्ही ज्यांच्या आयुष्यामध्ये जो कोणी पण हे जे व्रत करतो त्यांनी आपण जागरण केलं पाहिजे रात्री आणि श्रीकृष्णांची भजनं म्हटली पाहिजेत, पूजा केली पाहिजे. त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये श्रीकृष्णांना स्नान घालून अभिषेक करून आपण पाळण्यामध्ये ठेवून पाळणा म्हटला पाहिजे. परत तुम्हाला आपण ह्या पूजेमध्ये देवाला आपण माखन तुम्हाला तर माहीतच आहे श्रीकृष्णांना किती आवडतं, तर आपण माखन म्हणजेच लोणी हे naivadyala ठेवायचं आहे. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या naivadyavar तुम्ही तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरायचं नाही, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की श्रीकृष्णांना तुळस ही खूप अतिप्रिय आहे. तेव्हा तुम्ही श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये तुळशीचा सुद्धा जरूर समावेश करा. त्यानंतर श्रीकृष्णांना फळेसुद्धा खूप आवडतात, तर आपण ह्या पूजेमध्ये आपल्याकडे जी फळं आहेत तर तीसुद्धा श्रीकृष्णांना अर्पण करायची. खूप असं पूजा सर्व ही सुशोभित करायची आणि आपण पाळणा ठेवून श्रीकृष्णांना पाळण्यामध्ये ठेवून आपण ज्या शेजारच्या 2-3 बायका किंवा आपण आपल्या घरामध्ये जरी ही पूजा करत असू तर पाळणासुद्धा म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी शास्त्रोक्त पद्धतीने श्रीकृष्णांची पूजा करू शकता. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्णा.